नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जे आपण जून महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची जी लागवड करतो की ज्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला चांगल्या पद्धतीने रोपं सेट झाली पाहिजेत, त्याच्याबरोबरच बुडालगत फुटवे असतील किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना डम्पिंगचा इश्यू असेल किंवा कॉलराट असेल, त्याचबरोबर जो आपणाला व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव हा जाणवतो त्याच्यासाठी आपण सुरुवातीपासून कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, मग आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर कोणती ड्रेंचिंग केली पाहिजे, त्याचबरोबर सुरुवातीला आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपण पाहत असलेल्या प्लॉटला जवळपास सतरा ते अठरा दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण पाहू शकता अशा पद्धतीने रोपांचं प्लॉटचं सेटिंग असेल, प्लॉट चांगल्या पद्धतीने आपल्याला डेव्हलप झालेला पाहायला मिळत असेल. त्याचबरोबर आपण पाहू शकता पूर्ण प्रत्येक पेऱ्यामधून असेल किंवा प्रत्येक पानापासून आपल्याला फूट निघताना पाहायला मिळत असेल. म्हणजे जो आपणाला बुडालगत फुटवा हवा आहे तो आपणाला मिळताना पाहायला मिळत असेल. त्याचबरोबर स्टेम असेल ह्या चांगल्या पद्धतीने जाड झालेले आपल्याला पाहायला मिळते. तसेच कोणत्याही पद्धतीचा आपणाला आक्सा असेल किंवा जो आपणाला पांढरी माशी असेल, थ्रिप्स याचा जो प्रादुर्भाव जाणवतो तो जाणवणार नाही. तर आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस आपण फक्त या प्लॉटला पाणी दिलं. त्याच्यानंतर पहिली ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण बोरगाव इंडस्ट्रीजचं स्टार्टअप हे प्रतिपंपासाठी पन्नास ग्रॅम, त्याच्यासोबत आपण जी I C L कंपनीची सात पन्नास सात ही ग्रेड आहे त्याच्यामध्ये आपणाला दोन दोन टक्के झिंक आढळतं. ही ग्रेड ही प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम, स्टार्टअप पन्नास मिली ती ग्रेड आपण शंभर ग्रॅम व त्याच्यासोबत बावीस टीन हे बुरशीनाशक प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम असं घेऊन आपण पहिली ड्रेंचिंग हे चांगल्या पद्धतीने दोन शंभर ते दोनशे एम एल पाणी हे प्रति झाडाला पडलं पाहिजे अशी पहिली ड्रेंचिंग केली. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपण दुसरी ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीचा हा तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशनमधला आपल्याला थायमेथॉक्झाम हा प्रतिपंपासाठी आपण पन्नास एम एल, त्याच्यासोबत स्प्राऊट हे प्रतिपंपासाठी शंभर एम एल व बारा एकसष्ट झिरो हे खत आपण प्रतिपंपासाठी दीडशे ग्रॅम घेतलं व दुसरी ड्रेंचिंग केली. ह्या दोन ड्रेंचिंग आपण लागोपाठ म्हणजे पहिली ड्रेंचिंग केल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण दुसरी ड्रेंचिंग केली. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपण तिसरी ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण तेरा चाळीस तेरा हे खत व त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे आपण ड्रिपच्या माध्यमातून म्हणजे ड्रेंचिंगच्या माध्यमातून हे आपण रोपाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण चार ते पाच दिवसापूर्वी याला खताचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याच्यासाठी आपण एकरी हे चार किलो एकोणावीस एकोणावीस हे खत आपण एकरी ड्रिपच्या माध्यमातून चार किलो हे देऊन गेलेलं आहे. त्याच त्याचबरोबर आपण अशा पद्धतीने नियोजन केलं. आता अशा पद्धतीने आपण ड्रेंचिंगचं नियोजन केलं तर आपण फवारणी कोणती करायची, रोपं लागण केली चार ते पाच दिवस आपल्याला कोणतीही फवारणी करायची नाही. पहिल्या फवारणीमध्ये आपण जे आपण पहिली फवारणी केली की ज्याच्यामध्ये आलिका हे प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा एम एल, त्याच्यासोबत आपण बावीस टीन हेच बुरशीनाशक आपण प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम व त्याच्यासोबत तुम्ही बायोझाईम घेऊ शकता किंवा चांगल्या पद्धतीचे एखादं सीविड बेस्ड टॉनिक हे आपण पहिली फवारणी केली. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपण अकरा छत्तीस चोवीस हे I C L कंपनीची ग्रेड आहे ते आपण प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम व अँट्राकॉल अशी दुसरी फवारणी केली. आत्तापर्यंत आपण याला दोन फवारणी केल्या. त्याच्यानंतर आता काल काल आपण व्हायरससाठी व्ही सी हंड्रेड हे प्रति लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम व त्याच्यासोबत लान्सर गोल्ड हे कीटकनाशक प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅम अशी आपण काल आपण दुसरी व्हायरससाठी किंवा जो आपणाला आक्सा जाणवतो किंवा पांढरी माशी असेल, अळीवर्गीय कीटक असतील याच्यासाठी आपण तिसरी फवारणी ही काल आपण केलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉट डेव्हलप झालेला आपणाला पाहायला मिळत आहे. तर आपण अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट असेल किंवा वारंवार फवारणी करणं, वारंवार ड्रेंचिंग करणं याच्यामुळे जो अतिरिक्त खर्च होतो व पाहिजे तसा जर बाजारभाव नसेल तर आपली शेती ही तोट्यात जाते. त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर आपल्याला अतिशय सुंदर असा प्लॉट हा डेव्हलप झालेला पाहायला मिळणार आहे. आता याच्यापुढे ज्यावेळी आपण फ्लॉवरिंग चालू होणार आहे त्यावेळी आपण I C L कंपनीचे जे बूस्टर ग्रेड आहे त्याचा एक स्प्रे घेणार आहे. त्याच्यानंतर खतांचं मॅनेजमेंट हे प्लॉटच्या डेव्हलपमेंटनुसार किंवा रोपांच्या डेव्हलपमेंटनुसार आपण जे आवश्यक खतं आहेत ते आपण ड्रिपच्या माध्यमातून देणार आहोत. आपण ह्या प्लॉटचा ज्यावेळी फ्लॉवरिंग चालू होणार आहे किंवा सेटिंग चालू होणार आहे त्यावेळीसुद्धा आपण व्हिडिओ देणार आहोत. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.